Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून राज्यभरात शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येणार आहे. येत्या 9 ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून या यात्रेची सुरुवात होईल. यात्रेच्या माध्यमातून महायुती सरकारच्या काळातील कारनाम्यांचा जनतेपुढे पर्दाफाश केला जाईल, अशी माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटलांनी महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधला. ते म्हणाले की महाराष्ट्रात युतीचं सरकार आल्यापासून राज्य अधोगतीकडे गेले. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली. शेजारचे राज्य आपल्या तरुणांच्या हातचं काम हिसकावून घेत आहेत. हे सर्व सुरू असताना राज्यकर्ते हतबलपणे बसले आहेत. त्यामुळे आम्ही महायुती सरकारचे काळे कारनामे घेऊन जनतेच्या दरबारात जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन यात्रेची सुरुवात करणार आहोत. पहिल्या टप्प्यात 10 दिवसात ही यात्रा महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यातून फिरणार असून लवकरच दुसऱ्या टप्प्याची घोषणा केली जाणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.